लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
लागायला जाऊ नका. हे गाव जे नम्रतेने हात हे जोडून तुमच्या समोर चालतं, ही निलंग्याची माती आहे, निलंग्याचा स्वाभिमान आहे. अहो, तुम्ही तुमचा स्वतःचा विकास करू शकला नाही, तुम्ही आमच्या गावात येऊन काय विकासाची भाषा करणार आहेत? महाराष्ट्रातले सर्वात मोठे पद तुमच्याकडे होते, महाराष्ट्रातले सर्वात जास्त कारखाने तुमच्याकडे होते. साठ वर्षानंतर देखील त्यांना रेल्वेने पाणी आणावं लागलं आणि रोज ज्यावेळेस रेल्वेने पाणी आणलं, आपण या निलंगा मतदारसंघातून रोज संभाजी पाटील त्यांना पाचशे पाण्याचे टँकर पाठवत होते.
हॅलो, हां, बोला की.
हे देखील मला आपल्याला आवर्जून सांगायचंय.
आंबुलगा
मी आपल्या सर्वांना
चौकात बस स्टँड. हो हो हो.
आपल्या सर्वांना आवर्जून सांगायचंय, का का विरोध हो एका व्यक्तीचा आणि माझा त्यांचा विरोध काय, माझा त्यांचा राग काय, अनेक जणांना मला माहित नसेल पण सांगायचंय. जिल्ह्याचे पालकमंत्री मी होतो अडीच वर्ष, त्याच्यानंतर पालकमंत्री त्यांनी झाले, पण त्या अडीच वर्षामध्ये कोविड सारखं संकट आलं आणि कोविड सारखं संकट आल्यानंतर आपल्याला ऑक्सिजनची गरज होती, औषधाची गरज होती. हे बघा, हे सगळे टीव्ही वाले आहेत, मीडिया वाले आहेत, तुम्ही माहिती घ्या. खोटं बोलत असेल तर त्यांनी येऊन सांगायचं की हे चुकीचं स्टेटमेंट आहे. या मतदारसंघामध्ये निलंग्याच्या हॉस्पिटलला ऑक्सिजनची गरज होती. पालकमंत्री ठरवायचा की कुणाला किती ऑक्सिजन द्यायचं, कुणाला किती औषध द्यायचे. मग त्यावेळेस हे पालकमंत्री असताना निलंग्याच्या हॉस्पिटलला यांनी त्यावेळेस जर आपल्याला ऑक्सिजन सिलेंडर दिलं नाही, हे कसलं राजकारण? माणसं मरायला लागलेत, आम्ही तुम्हाला औषध मागतोय, आम्ही तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर मागतोय, तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.